श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, ब्रह्मदेव देवर्षी नारदाला सांगत होते की विष्णू परमात्म्यांनी आम्हाला सांगितलं, तीच ती भगवती आहे, तीच ती जगदंबा आहे. हिला मी आधी पाहिलेलं आहे. चला आपण सर्व हिच्या समोर जाऊ आणि तिला नमन करूया. ही श्रेष्ठ महामाया आम्हाला आशीर्वाद देईल, आम्हाला वर देईल. समजा हिच्या सेवकांनी जर आम्हाला अडवलं तर तिथेच थांबून आपण भक्तिपूर्वक तिची स्तुती करू, तिचं गायन करू. असं विष्णू परमात्म्यांचं मत ऐकलं. आम्ही तिघही विमानातून उतरून आनंदाने पुढे गेलो. पुढे गेलो. ओमित्युक्त्वा हरिं सर्वे विमानात्वरितास्त्रय उत्तीर्य निर्गताद्वारी शंकमाना मनस्यलम. ओम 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 असा उच्चार करीत आम्ही जाऊन तिच्या दरवाजासमोर उभे राहिलो. त्या देवीने आम्हाला पाहून स्मित हास्य केलं आणि त्याच क्षणी आम्ही तिघेही तत्क्षणी स्त्रिया झालो. आम्हाला सुंदर स्त्रीरूप मिळालं. अंगावर आभूषणं झळकू लागली. मग आम्ही तिच्या अगदी जवळ गेलो. तीही कृपादृष्टीने आम्हाला निहाळत होती. आम्ही हात जोडून पुढे झालो, एकमेकांना पाहू लागलो. अनेक रत्न जडवलेली अशी कोटी सूर्यांप्रमाणे लखलखीत असलेल्या तिच्या पायांखालील आसन आम्ही पाहतच राहिलो. हे तिचं आसन पाहत असताना आमचे नेत्र दिपून गेले. हजारो दासी चित्र विचित्र रंगाची वस्त्र नेसून तिची सेवा करीत होत्या. कोणी गात होत्या, कोणी नाचत होत्या, कोणाच्या हातात वाद्य होती तर कोणी उपासना करीत होत्या. नारदा, यापेक्षाही जे मोठं आश्चर्यकारक दृश्य आम्ही पाहिलं ते ऐक.
त्या देवीच्या पायांच्या बोटाच्या नखात सर्व चराचर ब्रह्मांड व्यापलेलं होतं. त्यात विष्णू, रुद्र, वायू, सूर्य, अग्नी, यम, वरुण, त्वष्टा, कुबेर, इंद्र, पर्वत, महासागर, नद्या, गंधर्व, अप्सरा, विश्वावसू, चित्रकेतू, श्वेत, चित्रांगद, नारद, तुंबर, हाहा, हुहू, अश्विनी कुमार, वसू, सिद्ध, साध्य, पितृगण, शेष आदी करून नाग, किन्नर, भुजंग, राक्षस हे सगळं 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 आम्ही तिथे पाहिलं. व्यासांची स्वारी म्हणतीये, राजा राजा, देवर्षी नारद जेव्हा हे सांगत होते माझ्या अंगावर रोमांच दाटून येत होते. देवर्षी नारद सुद्धा हे ऐकून स्तिमित झालेले होते. ब्रह्मदेव सांगत होते, याखेरीज वैकुंठ, सत्यलोक, कैलास हे सगळं तिच्या त्या नखात होतं. कमळात बसलेला मी, विष्णू आणि ते दोघे मधु कैटभ राक्षसही तिथे होते. मला कळेच ना की मी हे काय पाहतोय. विष्णू महादेव यांची ही अवस्था माझ्यापेक्षा काही वेगळी नव्हती. तेव्हा मात्र आमच्या अंतःकरणात प्रकाश पडला की हीच ती विश्वाला जन्म देणारी जगदंबा. आम्ही असे तिथे 100 वर्षांपर्यंत राहत होतो. तिच्या दासींनी सुद्धा आम्हाला त्यांच्यात सामावून घेतलं होतं. तिथे राहत असताना विष्णू परमात्म्याने त्या भुवनेश्वरीची स्तुती गायला आरंभ केला होता. विष्णू परमात्म्याची स्वारी म्हणायला लागली, नमो देव्यै प्रकृत्यै च विधात्र्यै सततं नमः, कल्याण्यै कामदायै च वृद्ध्यै सिद्ध्यै नमो नमः. हे प्रकृती, विधाती, कल्याणी, कामदे, वृद्धिकरे, सिद्धिरूपिणी, सच्चिदानंद रूपिणी, संसार तारिणी, पंचकृत्य विधाती अशा भुवनेश्वरी तुला सच्चिदानंद रूपिण्यै संसारारणये नमः, पंचकृत्य विधात्र्यै ते भुवनेश्वै नमो नमः. जगदंबे, वारंवार वारंवार आमचा नमस्कार असो. सर्वाधिष्ठान रूपायै कुटस्थायै नमो नमः, अर्धमात्रार्थभूतायै हृल्लेखायै नमो नमः.
जगदंबे, सर्वांची आधाररूपिणी आणि गुप्त रूपात राहणाऱ्या तसंच अर्धमात्रेची अर्थरूपा हृदयात राहणारी प्राणशक्ती स्वरूपा देवी, तुला माझे पुन्हा पुन्हा नमस्कार असोत. मला आता पूर्णपणे कळून चुकलंय की
ज्ञातं मयाखिलमिदं त्वयि सन्निविष्टं त्वत्वो संभवलयावपि मातरद्य शक्तिश्च तेस्य करणे वितत प्रभावा ज्ञाताधुना सकललोकमयीति नूनम.
जगदंबे, हे सर्व जग तुझ्याच आधारावरती उभं आहे. तूच याची निर्मिती लय करणारी आहे. हे अशा प्रकारचं सामर्थ्य फक्त तुझंच आहे आणि तुझा प्रभाव पण फार महान आहे. निश्चितपणे तूच सर्व लोकस्वरूप आहे. या सत्य आणि असत्य जगाचा विस्तार तूच करती आणि पुरुषाला तो तू दाखवती. आई, अगं 16 तत्वांचे स्वरूप घेतेस, 7 लोकही तुझ्या चरणाशी विसावा घेतात. खरोखर एखाद्या जादूगाराप्रमाणेच हा तुझा मनोरंजनासाठी उभारलेला सर्व खेळ वाटतो ग. प्रत्येक वस्तूंच्या अंतरंगात तूच आहेस आणि त्या सर्वांना चालना देणारी तूच आहे. शक्तीविना कोणतंही कार्य पुरुषाकडून होणं असंभव, अशक्य. म्हणूनच ज्ञानी पण असेल तर तूच तू. ज्ञानी पण हे सगळं तुझंच वर्णन करतात. प्रत्येक वस्तू ही नाव आणि आकार या दोन्ही गोष्टींनी युक्त असते. नावही तू आहे, रूपही तू आहे, म्हणून तुझी गती अबाधित अशीच आहे. आई,
त्राता वयं जननि ते मधुकैटभाभ्यां लोकाश्च ते सुवितता खलु दर्शिता वै नीता सुखस्य भवने परमाञ्च कोटिं यद्दर्शनं तव भवानि महाप्रभावम्. जगदंबा माता की जय.
आई, आई, तू तुझ्या प्रभावाने सर्व चराचराला आनंदी करतेस, सर्वांना प्रगट करतेस, कल्पांताच्या वेळी सर्व काही नष्ट करून टाकतेस. तुझ्या वैभवाचा ठाव तर कधी कुणाला लागणार नाही. तूच मधुकैटभांपासून आमचं संरक्षण केलं आणि ब्रह्मांडाचा विस्तार करवून घेतलास, आम्हाला सुखी केलंस आणि तुझ्या दर्शनाचा प्रभाव तर फार मोठा.
मी, रुद्र, ब्रह्मा किंवा दुसरा कुणीही तुझं ते अनंत स्वरूप जाणू शकणार नाही. आम्ही याच ब्रह्मांडात दुसरेच ब्रह्मा, विष्णू, शंकर हे पाहिले. मग अशी ब्रह्मांड तर कितीतरी असतील, त्यात कितीतरी विधी हरिहर असतील, हे तुलाच माहिती आहे. तेव्हा आता मी एवढंच मागणं मागतो आई, तुझं हेच रूप माझ्या अंतःकरणामध्ये अखंड स्थिर राहावं, मुखात अविरत तुझं नाम राहावं आणि तुझ्या शुभचरणांचं दर्शन नित्य घडावं. आम्ही तुला आमची स्वामिनी मानतो, तसंच तूही आम्हाला आपलं दास मानावं, एवढीच आमची इच्छा आहे. आई, आम्हाला तू तुझ्या चरणांजवळ ठेव. आपला मायलेकाचा संबंध नित्य असाच असू दे आई. मंडळी, काय वात्सल्य आहे, काय प्रेम आहे, काय आनंद आहे. हे जगदंबे, या सर्व विश्वांची उत्पत्ती तू जाणतेस आणि अंतिम गतीही तूच जाणतेस. तेव्हा तुझ्यामुळे आम्ही काय बोलावं, तुझ्या पुढे आम्ही काय बोलावं, तूच तुला जे योग्य वाटतं ते कर. सर्व असं म्हणतात की ब्रह्मा निर्माण करणारा, विष्णू पालन करणारा, रुद्र संहार करणारा आहे. पण जगदंबे, ही गोष्ट खरी नाही. तूच प्रेरणा देऊन आमच्याकडून या सर्व गोष्टी करून घेती, ही खरी वस्तुस्थिती आहे. हे धात्री, तुझ्या आधार शक्तीनेच तू या चराचराचे, या विश्वाचे धारणा करणारी आहेस. पृथ्वी करीत नाही, सूर्याला तेज सुद्धा तुझ्यापासून मिळतं. अदृश्य राहून तूच हे सर्व जग चालवतेस. तुझ्या सत्तेमुळे मी, ब्रह्मा आणि शंकर पुन्हा पुन्हा जन्माला येतो. मग इंद्र हे देव इतर अमर कसं काय अमर असतील बरं? तूच विश्वाची जननी, कायमपणाने राहणारी सनातनी प्रकृती तूच आहे. हे भवानी, तूच या पुराण पुरुषावर दया करतेस. मी आता हे सगळं जाणतोय. जर असं नसेल तर मग माझे खरे स्वरूप मला कळणार नाही आणि मग मीच प्रभू अनादी ईश्वर आहे असा मला रिकामा अहंकार होईल. बुद्धिवंताची बुद्धी ती कळणारच नाही आणि मग मीच प्रभू अनादी ईश्वर हा अहंकार किती अवघड आहे. बुद्धिवंताची बुद्धी ती तू आहे, शक्तिमानाची शक्ती तूच आहेस. तूच कीर्ती, तेज, तुष्टी, लक्ष्मी, ज्ञान देणारी आहेस. वेदांचं मूळ जे गायत्री ते तूच. तसंच स्वाहा, स्वधा, गुणमयी, अर्धमात्रा सर्व काही खरोखर तूच आहे. देवादिकांच्या रक्षणासाठी वेदशास्त्र ही तुझीच निर्मिती आहे. या प्रपंचाची अशी चित्रविचित्र रचना करण्यामागचा तुझा खरा हेतू मात्र प्रत्येक जीवाला मुक्ती देणं हाच आहे. खरं पाहू गेलं जशा समुद्राच्या पाण्यावर लाटा उठतात तसंच अविनाशी अशा ब्रह्मातून हे जीव उत्पन्न होतात. त्यांना मुक्ती मिळवून देण्याकरताच हा सर्व खटाटोप तू करतीये. या तुझ्या खेळाचे ज्याला ज्ञान होते त्याला मात्र मग तुझे खरे स्वरूप कळते. या विश्वरूपी नाटकाच्या त्याच्यापुरता शेवट होतो. या भ्रमरूपी समुद्रातून बाहेर काढणारी केवळ तूच आहे आई. म्हणूनच
नमो देवी महाविद्ये नमामि चरणौ तव, सदा ज्ञान प्रकाशं मे देहि सर्वार्थ दे शिवे.
हे महाविद्ये देवी, तुला माझा नमस्कार असो. मी प्रार्थना करतो, अगे सर्वार्थदायिनी शिवे, मला तू खरं खुरं ज्ञान दे. सुतांची स्वारी शौनकादिकांना सांगतीये, हे सगळं ज्ञान जेव्हा व्यासांच्या मुखातून जन्मेजयानी ऐकलं त्याच्यासुद्धा डोळ्यातून घळघळ पाणी व्हायला लागलं. महर्षी नारदांनी जेव्हा हे ऐकलं तेव्हा त्यांनाही तसंच वाईट वाटलं. व्यासांनी ऐकलं तेव्हाही त्यांना वाटलं. स्वतः ब्रह्मदेव म्हणतात, ही स्तुती ऐकून मी सुद्धा भारावून गेलो. पुढे काय झालं ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय
रघुवीर समर्थ.